तर मित्रांनो, ही आमची गाय आहे, ही छोटीशी. तर मित्रांनो, आपण आत्ता आलेलो आहे. तर आपली भेंडी लावलेली आहे एक एकरभर, तर ती बघायला आलो होतो. तर मित्रांनो, ही भेंडी आहे, छोटे छोटे भेंडे लागलेले आहेत, ही बघू शकताय तुम्ही. टमाटे लावलेले आहेत, शेपू आहे. तरी पूर्ण आपली. मित्रांनो, मस्त आहे. आपण कारल्याकडे चाललेलो आहोत. तर कारले बघायला.
पोत वर हलकी करा. ठीक आहे, चांगला बघावं लागेल.
दिसतंय. तर मित्रांनो, पपई आहे.
बघते का पोपट्या खापले खापले.
काय?
पोपया तो काय आम्ही 2000 झाड घेतले. ओके.
काही बांधायला लावली.
असं काय करायचं?
काढू नका फक्त आता.
हे अवतार
आता त्या लिंबूने हे बांधायला लावतात.
होय, इकडे येते त्याची.
उगून आलेले त्या आंब्याच्या मधनं लावा.
ते दोडका.
कोणाचा?
आमचा.
ही वय.
बरोबर उगा लागला, हाय ना जेमतेम मध्ये.
उगवायला लागलाय, वर आलाय बऱ्यापैकी.
हे पोपय लावायच्या मधलं हे.
कशात?
ठीक आहे, हे मधल्या कटाने.
एकच.
हा.
एकच.
काय एक?
रोपात बी का?
नाही नाही नाही, ही कट आहे, एवढं अंतर नको मधलं.
बांधानी.
हे वरच्या वरमेनीचा पोपय लावायच्या आणि तसं इकडे बी करायचं. ही बेडवर टाकायचं लावायचं.
मग अख्खं रानच लावायचं का?
हा, समजून लावायचं.
रोप तुमचं आलंय.
नाही, औषध मार नाही, ह्याला मारायचं जाऊ उद्या परवा. काल पाऊस नाही झाला.
तर दोडके लागलेले आहेत मित्रांनो. होय, कारली.
रविवारी असू.
कारलेला भाव आहे. शेपू ह्याच्यात तर किती?
मस्त घरापाशी
घरापाशी आहे.
आहे की भेंडी.
हाय की भेंडी तर आली की चांगली निवार झाली.
हे आपलं शेत घ्यायची की जाता इथं पण लय आहे की जाताना नेऊ.
लय आहे.
तात्या तुम्ही ह्याच्यामधनं काहीतरी लावाय पाहिजे अजून.
कशाला
हा तेवढंच डबल पीक.
मग काय तर जाताना न्यावं तेवढं.
अजून काय चांगली
चांगली आहे की.
वाईट दोनदा लागण झाली ना, लावलं पहिलं परत लावलं.
नाही की झालं मी खाल्ला.
खाल्लंय.
मग आपलं कारलं वांग कर की आता.
आता चिकन मटन सोडून हे का
मटण किती आहे? मला नाही खायचं मटण नाही.
फुलवर लावला एवढा बघ.
वा वा तात्या लय आज यावेळेस किती शेती केली.
बांगला आलाय आता बायाला अजून कापाय नाही आला की नाही कावळा.
लाव त्या कापाय
अजून लय छोटा आहे.
या नरम रानावाय
आणि पलीकडे काय लावले?
नाही ती ऊस करून टाकायच्या शेजारी.
का
काय करायचं याच्यावर?
हा
ही ऊस आहे त्याच्या शेजारी ऊस सरकार लय आहे
असं तरकारी करतात त्या चांगला पैसा.
दुसरं काहीतरी वेगळं.
गा.
अहो असू दे की मग.
आता गावात कारलं लावायचं अर्धा एकर.
अहो मग असू दे की एक कमी तर एक जास्त, असं उलट पैसा येईल. तुम्ही नुसते ऊस म्हणजे ऊस करून टाकताय.
दुसरं काहीतरी लावा.
नाही ऊस बी पाहिजे एकर दीड एकर टाकतीला.
फुलं मरणाची लागले.
ये एकदा चालू झालं की मग सुट्टीच नाही.
पुढं आता कारलं घाबरचे. आता मागच्या बार 11 किलो, एक बार 5 किलो, एक बार 11 गावलं.
आता वाढत वाढत
आता उद्या किती गावतंय बघू.
कसं चाललंय कारलं?
काय आता बघू पट्टी आणली
40-50 आहे. होय
40-50
लांबडी आहे की केवढं चांगलं.
आहे की.
20 किलो तर सापडले पाहिजे, 20-30 किलो उद्या.
गावल घ्या गावाला गावल वाढल घ्या.
मित्रांनो कारल्याची शेती आपली
रोज 20 किलो माल सापडले रोज नाही 2 दिवसात.
हे जास्त जास्तच.
असं सगळं थोडं थोडं असलं म्हणजे मग पैसा होतो. एकच नुसतं वांगच म्हणलं की काय
वांगे काढलं की झालं खर्चाची बॉम्ब.
मग काय नाही. फुलं पण जाम आहे.
फुलायची
तर ही बघू शकता शेती आपली
काय बारका माझा लागलाय.
हो का कारलं असं सरळ पाहिजे हो का बरीच गावते. आज तोडा लागते उद्या का हो का इथं एक अहो का त्या 4-5 किलो गावतेली की
बुद्धी 5 किलो जायचं
10 किलो.
कशी आहे मित्रांनो आपली कारल्याची शेती.
पण एवढं नसेल वांग्याचं.
एक
कसं आहे मित्रांनो नदी.
काय बरं तार आहे, तार पडते पुढे तार आहे रे इथं बाबा.
हो हो
करपा काढायचा आहे.
कोण त्याला पटायचा?
पाणी हटत नाही का त्या तुम्हाला?
काय पाणी समजा पाणी काय तिकडे विहिरी दाबा दाबा
पाऊसच होतोय अजूनपर्यंत.
काय पाणी नाही दिलं तरी खालनं पाणी भेटतेच.
नाही कसं भेटेल पाणी सोडावं लागते.
पाऊस झालाय त्याच्यामुळे.
बघ डेसा
कुठे
ते काय
पोरे तार खाली बघ पडती
काय आलंय
कारल्या तो वाघी मोठी काय काय
गिट्टी नसावी की.
हा
गिट्टी बी कारली का ते एवढीशी असते की हे काय एवढीशी छोटी.
कसली असली
त्याचं बी वेगळं.
अर्धा एकर कारली नाही झालं. तिच्या तिच्या केलेल्या आठवड्या गावलं का नाही? आता उन्हाळ्यापर्यंत हातात नाही, दत्त जयंती लावायची परत गावात, परत ती चालू होईल पाडव्याला वाघ कसं यायचं असेल चारा काय करायचं वाढायचं अजून.
मग काय तर
आज आलोय तू आपल्या कारल्याच्या शेतीला भेट द्यायला मित्रांनो. फुल कारले आलेले आहेत
त्यांनी काढलं का?
मस्त की. आता चाललोय मित्रांनो घरी. मित्रांनो हे बघू शकता आपलं कांद्याचं बी आहे.
हो आलं ते की तात्या.
लागल्यात लागल्यात. बाय चालेल, एखादी भाजी झाली तरी बाय. लय लय अहो ह्याची सरळ का तात्या
मग गवार बघ कवडी आली एका ह्याला
बघ
गच्च भरली झाडं गवारी, किती झाड गस्ती घसायचं बघ की लय जाते ते घ्या.
10-10 एका ह्याला.
याला लय लय.
तर मित्रांनो कसं वाटतं आमची शेती? तर आता चाललोय आपण झालेलं फेरफटका मारून या कारल्याची, परत भेंडीची सर्व तरकारी केली त्याची.
मित्रांनो, शेपू बघू शकताय तुम्ही. काय करते?
करायला
ते शेपू बघा कशी आहे गावरान एकदम. हा, एकच नंबर. हा, काय सुगंध आहे. एकदम गावरान शेपू. तर मित्रांनो, खायला या. वरती नारळ आहे, शेवगा आहे. तर मित्रांनो, छोटे छोटे नारळ कसं पडतात बघा. वरती झाड गच्च भरलेलं आहे तिकडं. बास की किती करणार आहे? चल मम्मी. तर मित्रांनो, ही आमची गाय आहे, ही छोटीशी. तर ही आहे आणि तिचं वासरू.
एक तरी हाणणार सिक्स मध्ये तो. पुढच्या ओव्हरमध्ये हाणेल तसं काय.
मित्रांनो, अलीकडच्या बाजूला पाणी बघा छान. तर मित्रांनो, आपण आत्ता आलोय मका न्यायला मस्तपैकी छानपैकी. तर मित्रांनो, आपण ही मका न्यायला आलेलो आहोत. तर तिकडं आपला मामा तोडतोय मका.
तर मित्रांनो आता आपली मका तोडून झालेली आहे. तर आता मका आणाय आलो होतो आपण, गुरांना खायला काहीच नव्हतं. तर आपला मामा मका घेऊन येत आहे, मकाची कवळी घेऊन येत आहे, वजन घेऊन येत आहे. कारण पूर्ण चिखलाने चिखलचा राडा झालेला आहे. कारण शेतकऱ्याला बघा पावसा पाण्यात चिखलात कसंही वाट लागते सगळी, त्यातनं पण कष्ट करावंच लागतं. जर शेतकऱ्यांनी नाही काही पिकवलं ना मित्रांनो, तर माणसांना खायला भेटणार नाही. बघू शकताय तुम्ही.
आपण त्यातलं कसं सुधारायचं, आपण वर निघायचं.
आपल्या रानात ह्यात लक्ष देते बी, औषध ही मारतो की समज करतो, समज करतो, काय नाही.
नाही करतो की सगळं करतो की कुणाची.